रंग हा पिवळा देखणा बाई ग रंगला.
नमस्कार मित्रांनो, मी आलेलो आहे कोपरी करंजुरा येथे आणि भाऊ आहेत माझ्याबरोबर. काय भाऊ, काय आज काय विशेष?
आज हळद आहे.
कोणाची हळद आहे? हो, कोपरी गावामध्ये आम्ही जमलेलो आहे. आज इथे हळद आहे, शुभांगीबाईची हळद आहे. मढवी कुटुंबामध्ये एक लग्न आहे उद्या. बाईचं नाव आहे शुभांगी आणि लग्न असणार आहे उद्या. आज हळद आहे आणि Haldi आम्ही आज चव्हाट्यामध्ये टाइमपास करतोय. बघा, आम्ही सगळे गावकरी भाऊ, आमचा दादा,
ह्यांना पहिले घ्या. हा मेवणाच आहे त्यांचा.
आमची सोय सोय
सोय करणार.
मागे समाधान भाऊ आहेत, प्रवीण भाऊ आहेत. ते बघा तिकडे आमचे माजी ग्रामपंचायत सदस्य, आमचे मामाश्री आहेत, आमचे बंधू तिकडे संजय आहेत. गावामध्ये आमचा टाइमपास चालू आहे चव्हाट्यात. संध्याकाळी धमाल असणार आहे.
यायला पाहिजे, यायला पाहिजे टाइमपास.
हा सोय कुठे होते ते बघायचंय.
तुम्ही जाताव ना.
हे मुलं, काय Haldi आले मग काय नुसतं फिरताय?
ए, ए, थांबा इथं उभा. ये उभा.
घ्या त्यांना, घ्या त्यांना, घ्या त्यांना, घ्या त्यांना, घ्या त्यांना.
ये.
कॉमेंट्री चालू आहे इकडे. हा समर आला, समर ये, हाय.
ए, कॅटरी घ्या, कॅटरी दुकानावर.
हा समर आहे, समर, हाय समर. हा सुशांत आहे, हाय हाय. बघा असा करंजुरा कोपरी गावाला चव्हाटा दिसतोय तुम्हाला. हा या चव्हाट्यात गजाली चालतात. कोकणात असा एक कट्टा सगळीकडे असतो जिथे गावच्या सगळ्या गजाली चालतात. ए कुठे चालला तू? ए करवल्या, ए करवल्या, ए.
मनी भ्या जग माझं सजलया सजलया गाई तिच्या पाणवली बघताना बघताना मनी भ्या. बाबा तुझ्या लाडाची रे मायेची लेक जिंकेल मन, आई तुझ्या पुण्याईचं प्रेमाचं ग पेरील धन.
गेले गेले तिकडे, गेले तिकडे,
घरा दाराला ग त्यानं मला वाढवलं, नव्या जन्माचं हे सुख दे तू आई
कोणा शोधते? तिकडे गेले तिकडे.
ही बघा
लाईनीमध्ये.
आमची शुभांगी बाई बघा.
थांबा 2 मिनिट, आम्हाला काढते.
हो, आता हे कुठे चालले?
दैवतची दैवतची.
अरे दैवतच्या घरी. अच्छा, आता आपण दैवतच्या घरी चाललो. प्रश्न विचारतो ना,
10 रुपये म्हटलं पाहिजे.
जावायला सगळे प्रश्न विचारतो.
10 रुपये म्हटलं पाहिजे.
एडिट करायला लागेल मला.
हळद लावी ते ग सवत्या माल्याला, हिरा दिला ग गावच्या देवाला. आली आली व कुंदाबाई अक्काची माऊली कुंदाली हळद लावा अक्काबाईचे.
आता आपण दैवतच्या घरी आलो. दैवतची मम्मी, दैवतची मम्मी बघा. दैवत दैवत नेहमी ऐकतात. आपली युट्यूब फॅमिलीला सगळ्यांना दैवत माहिती आहे. इथे सगळे जमलेत बघा.
ये मावशे, ये ताई, ये कमला, अक्काच्या लग्नाला गाणं गाव.
पहिल्या धाराच्या प्रेमानं साला कालीच केलंय बाद, हे कालीच केलंय बाद. ही पोलिसात तिला म्हावऱ्याचा लागलाय ना. पहिल्या धाराच्या प्रेमानं साला, हे पहिल्या धाराच्या प्रेमानं साला कालीच केलंय बाद, हे कालीच केलंय बाद. ही पोलिसात तुपातली तिला म्हावऱ्याचा लागलाय नाद.
एकटा कसा वाजवत?
काय चाललंय? कोण आहे? दिसते की नाही माहित नाही मला. जीव कुठे? जीव जीव कुठे? मित्रांनो, तुम्ही हे घर ओळखलं असेल, हे जीवचं घर आहे. आपल्या जीवच्या बर्थडेला तुम्ही हे घर पाहिलेलं होतं आणि आता आपली बाई शुभांगी इकडे आलेली आहे जीवच्या घरी. जीव नाहीये, जीव आहेच ना इकडे. अच्छा, तिकडे राहिला होता. जीव नाहीये, जीव नाहीये आता घरामध्ये.
म्हणजे आपला भाई म्हणतो ना, भाई, भाईचं घर आहे. भाई आणि संदीप, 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 संदीपचं घर. संदीप आहे पण संदीप पण नाही आहे. जीव आला, जीव आला, जीव आला. ए जिओ, ए जिओ, इकडे इकडे इकडे. तो आता सध्या भाव देत नाही, त्या वाढदिवसालाच भाव देत होतो. अरे आता ही नवरी मुलगी, त्यांचे जे नातेवाईक सगळे सोयरे आहेत त्यांच्या घरामध्ये, प्रत्येक घरामध्ये, मामाकडे, आत्याकडे, अशा सगळ्यांकडे प्रत्येकाच्या घरामध्ये जाऊन आशीर्वाद घेणार आणि नवरी मुलीचे सगळे सोयरे तिला पूर्ण देवी देवतांचे म्हणजे जे आपले पंचक्रोशीतले देव आहेत त्यांचे दर्शन घडवून घेणार. अशी ही हळद आमच्या पारंपरिक पद्धतीने केली जात आहे. आणि संध्याकाळी डीजे पार्टी नेहमीप्रमाणे आपला आगरी जल्लोष असणार आहे, तो सुद्धा थोडासा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. Let's see काय काय होतं संध्याकाळी. Bye bye. तो नमस्कार, तुम्हाला मी म्हणालो की गावामध्ये पारंपरिक पद्धतीने आमच्या गावात ही हळद चाललेली आहे. आपापल्या सगळे सोयऱ्यांमध्ये, नातेवाईकांकडे आमची शुभांगीबाई चाललेली आहे आणि आपल्या बरोबर तिची बहीण आहे आणि ती कोणाची तरी मावशी आहे, आपण त्यांना भेटूया. काय?
आमच्या मावशीची हळद आहे, सर्वांनी या.
नक्की नक्की. हे सीमा वहिनी बोला. आमच्या सीमा वहिनी आहेत, त्या बोलत नाही. संदीप भाऊ असते तर कदाचित बोलले असते. अरे बाय, काय बोल बोल.
माझ्या आत्याची हळद आहे, सर्वांनी या.
अरे तुझी आत्या आहे, ती शुभांगी आहे, ती हिची आत्या आहे, हिची मावशी आहे आणि यांची बहीण आहे.
माझ्या बहिणीची हळद आहे, सर्वांनी यायचं. आजी
नक्की नक्की आमच्या बाईच्या हळदीला नक्की या. कोणाची हळद आहे?
बोला, बहिणीची हळद आहे. बहिणीची हळद आहे, बोला. बहिणीची हळद आहे माझ्या.
माझ्या बहिणीची हळद आहे.
सर्वांनी या.
सर्वांनी लग्नाला या.
या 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 या. अरे कुठे इथे चालली? अंधार आहे पूर्ण. म्युझिक वाजतंय, म्युझिक.
जिरा सोडा, जिरा सोडा नाही, झिंग झिंग मिळालं, झिंग झिंगाईसाठी झिंग मिळालं, झिंग.
हा, आम्ही
आम्ही पितोय, आम्ही पितोय. गावाला हीच धमाल असते सगळ्या.
हीच मजा, गावाला हीच मजा असते.
हा, सगळ्या तरुण पिढीला आवर्जून सांगणं आहे की गावाला तुम्ही तुमच्या नातेवाईकांसोबत आणि सगळे सोयऱ्यांबरोबर जो सोहळा पार पडतात, जे काही विधी होतात, बघण्यासारखे असतात. सध्या गावामध्ये अंधार आहे, कारण संध्याकाळची वेळ आहे आणि नवरी मुलगी गावामध्ये मामा लोकांच्या, काका लोकांच्या, आत्या लोकांच्या घराकडे आशीर्वाद घेण्यासाठी जात आहे. तुम्ही बघताय कोपरी करंजवीरा गावामध्ये हळदीचा सोहळा आणि त्या हळदीच्या सोहळ्याआधी नवरी मुलगी नातेगोत्यांमध्ये आशीर्वाद घेण्यासाठी फिरत आहे. आता इथे भाऊ राहिलेत, तुम्ही का सर्वात मागे राहिलेत? हे भाऊ आमचे मागे सर्वात राहिले. पार्टी तर तुम्हाला द्यावी लागणार आहे.
सर्वात लास्टला पार्टी खलवटायला आम्ही गावामध्ये, करंजवीरा कोपरी गावामध्ये हळद असो किंवा काय असो, बघा आमची बघा पंचायत इथे जमलेली आहे. बघा बघा सरपंच महोदय बसलेले आहेत. बघा काय मग काय आजचा काय सोय पाणी आहे की नाही? सगळे सोय पाणी आहे बघा. हा हे बघा, बघून ठेवा, हे सगळे बघून ठेवा.
100 किलो मटण आहे, 80 किलो काहीतरी मटण आहे.
हे सगळे जेवढे तुम्ही व्हिडिओ मध्ये दिसणार आहेत सगळ्यांना या पार्टी घेतली जाणार आहे.
आज एकदम जोरदार. मुंबईचा अध्यक्ष आलेला आहे ना.
हा हे विसरू नका, यांना विसरू नका. हे आशिष शेलारांचे एकदम खास आमचे खारचे मुंबई मंडळाचे अध्यक्ष महोदय संजय भाऊ आहेत इथे. हा सगळ्यांना एकदम दणकट असे मेसेज पाठवतात. मेसेज तुमचा म्हणजे भारी, एकदम जगात भारी. वाढदिवसाची अख्खी पार्टी एका मधला आणि वाढदिवसाचा ज्याचा वाढदिवस असतो त्याचा गुणगौरव करण्याचं काम संजय भाऊ करतात. Thank you, तुम्ही सगळ्यांच्या बोलतो ना दिल की जान.
धन्यवाद धन्यवाद. हा बस एवढंच पाहिजे आपल्याला, आणखी काय हवंय.
सो आता इथे आमचे राजन मामा बसलेले आहेत. हा आमचे जावई बसलेले आहेत बघा.
तसेच आमचे जावई आणि उडदवण्याचे जावई
प्रकाश भाऊ बसलेले आहेत, लक्ष्मण मामा आहेत,
मंगेश मोरे.
बारा मामा आहेत, चंदू मामा आहेत. सो संध्याकाळी आज मी थांबतोय. आता काय, आता एवढा ब्लॉग केला तर त्यामुळे डीजे पार्टी बघितल्याशिवाय काय ब्लॉग पूर्ण नाही होणार.
संतोष मढवीला.
मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे बघताय, देवादिकांची मांडणी इथे करण्यात आलेली आहे. म्हणजे आमच्या आगरी कोळी समाजामध्ये देवादिकांच्या साक्षीने लग्न सोहळे पार पडतात. म्हणजे आम्ही आमच्या कुलदेवतांना आवाहन करतो, कुलदेवता येऊन विराजमान होतात, त्यांच्या साक्षीने आमच्या बाळगोपाळांना, आमच्या भावी जोडप्याला त्यांचे आशीर्वाद मिळावे, त्यांचा घर संसारामध्ये चांगलं यश आणि त्यांना मिळो म्हणून आमचे जे पारंपरिक अवजार आहेत त्यांचे सुद्धा पूजन केलं जातं. असा सगळा लवाजमा जेव्हा पार पडतो त्यावेळेला उटण्याचा कार्यक्रम होतो, मांडव थापणी, मांडव स्थापनी आपण ज्याला म्हणतो, असे सगळे प्रकार तुम्ही माझ्या ब्लॉग्स मध्ये पाहत आलेलेच आहात. सो असा आमचा म्हणजे एक डेन्सिटी ज्याच्यामध्ये एक सांस्कृतिक ठेवण आहे, असे लग्न सोहळे तुम्हाला आगरी समाजामध्ये पाहायला मिळतात. तुम्हाला प्रचलित आहे की आगरी समाजाची एक हळद, त्याच्यामध्ये होणारा नाचगाणा तुम्ही पाहता, पण त्याच्याही पलीकडे ह्या सगळ्या पारंपरिक गोष्टी सुद्धा असतात, ते दाखवण्याचा मी प्रयत्न करत असतो. सो एन्जॉय करा हे लग्न आणि आमच्या बाईची हळद आज तुम्हाला दाखवतोय, नंतर तुम्हाला पाहायला मिळेल लग्न सोहळा. कदाचित लग्न सोहळ्याला मी नसेल, आई असणार आहे, पण तरी सुद्धा त्या दोन्ही नवविवाहितांना आमच्या चॅनलकडून शुभेच्छा आणि आशीर्वाद. असंच प्रेम देत राहा. Thank you.
माझी प्लेट इथे बाजूलाच आहे. उष्टी हळद आले ना आता? अरे मी उष्टी हळद आली समजलं, उष्टी हळद घेऊन आले काय?
नाही नाही, उद्या उद्या. आता आमची माणसं चालू आहेत ना.
अच्छा, माणसं झालं. बघा गाईज, आमच्या जावयांकडची माणसं आलेली आहेत बघा, श्रीकांतच्या हळदीला. दुसऱ्या गँगची माणसं आलेत कबड्डीचे डाव टाकायला. मला असं वाटलं होतं उष्टी हळद आलेली आहे, पण उष्टी हळद सकाळी येते. हो, पाहुणे मंडळी आले. त्यामुळे तुमच्याकडे पण आज रात्री डीजे असेल ना जबरदस्त?
डीजे बेंजो आमच्याकडे.
बेंजो बेंजो बेंजो. गावाला डीजे नाही, गावाला बेंजो.
बेंजो असतो. आणि बेंजो आल्यानंतर एकच्या नंतर आमच्याकडे डीजे असतो, म्हणजे नंतर कोण नाचतात तर.
आगरी कोळी. हा, नंतर काय नुसार जनरेटर वरती पण नाचू शकतो आपण.
हा.
रंग हा पिवळा देखणा बाई ग, रंगला ग हातावर हसू हे गाली, डोळी ग पाणी बाशिंग नव्या जगाच सजू लागला. वाजतो या ढोल ताशा धड धड मनी माझ्या, वाजतो या ढोल ताशा धड धड मनी माझ्या, सुटतो या जीव तुटतो या जीव गुंततो या नव्या जीवा. होली हळद लागे अंगाला, नटला सजला मांडव सारा रंगला. होली हळद लागे अंगाला, नटला सजला मांडव सारा रंगला.
जग माझं सजलया सजलया डोळी तिच्या, पाणावली बघताना बघताना मनी भ्या. जग माझं सजलया सजलया डोळी तिच्या, पाणावली बघताना बघताना मनी भ्या. भिऊ नको माऊली ग माऊली तू सासर तिचं, माहेराची माया तुझी माया तिचं राखील शेत. बाबा तुझ्या लाडाची रे मायेची लेक जिंकेल मन, आई तुझ्या पुण्याईच प्रेमाचं ग पेरील धन. सावरल घरादाराला ग त्यानं मला वाढवलं, नव्या जन्माचं हे सुख दे तू आई बापाला. ओली हळद लागे अंगाला, नटला सजला मांडव सारा रंगला. हळद लागे अंगाला, नटला सजला मांडव सारा रंगला. ओली हळद लागे अंगाला.